नमस्कार, मी श्रद्धा, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Ira and Mom मध्ये. आणि तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढील सगळे दिवस आनंदाचे जाओ, सुखाचे जाओ, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. परवा आपल्या सर्वांकडे गणुरायाचं आगमन होणार आहे, म्हणून उत्साह दुप्पटीचा आहे, पण त्याचबरोबर कामाचं टेन्शन देखील, कारण मूर्ती आणण्यापासून तर नैवेद्याची तयारी, Decoration, प्राणप्रतिष्ठा आणि अशी बरीच कामं असतात. हे सर्व कामांचं बॅकग्राऊंडमध्ये असलेलं टेन्शन टाळण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, ज्यात मी काही टिप्स सांगितले आहे ज्यामुळे तुम्ही गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी, गणेश स्थापनेच्या दिवशी अगदी फ्री राहणार आहात. फारसं काही तुमची धांदल उडणार नाही. तर प्लीज हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम घरातील साफसफाई करायची आहे, जाळं जळमटं काढायचं आहे. बाप्पांचं आगमन होणार म्हणून मुख्य दरवाजाबाहेरही स्वच्छता हवीच. त्या दिवशी दारात फुलांचे तोरण बांधायचे आहे आणि आर्टिफिशियल तोरण असेल तर ते आधीच स्वच्छ धुवून वाळवून पुन्हा लावायचे आहे. उंबरठ्याचे लेपन व पूजनाचं साहित्य तयार ठेवायचे आहे. हा लेप बनवण्यासाठी मी चंदन, हळद, गुलाबजल व कापूर मिक्स करून याची पेस्ट तयार करून ठेवते, ज्यामुळे रोजचा वेळ वाचतो. दारात व बाप्पासमोर रांगोळी काढण्यासाठी रांगोळीचे डबे रिफिल करून ठेवायचे आहेत. ह्या वेळेला मी Ready रांगोळ्यांचे शीट्स तयार करून ठेवलेत, ज्यामुळे प्रत्येक वेळेला रांगोळी काढायची गरज नसते आणि आपला भरपूर वेळ वाचतो. Ready रांगोळ्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य: ओ एच पी शीट्स, डिझाईनची प्रिंट, रांगोळी व फेविकॉल व पाण्याचं मिक्सचर आणि ब्रश. ह्या O H P plastic sheets आहेत ज्या मी ॲमेझॉनवरून मागवल्या आहेत. कुठल्याही स्टेशनरी शॉपवर तुम्हाला ह्या शीट्स मिळून जातील. मी ज्या शीट्स मागवल्या आहेत त्या one seventy five micron thickness व ए फोर साईजमध्ये आहेत आणि गुगलवरून ही लोटस इमेज डाउनलोड करून घेतली व तिची प्रिंट काढली. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही प्रिंट करू शकतात. ह्या प्रिंटवर ओ एच पी शीट ठेवून मार्करने ट्रेस करून घेतली आहे. त्यानंतर त्यावर फेविकॉल ब्रशने लावून घ्यायचं आहे व हवी ती रांगोळी टाकायची आहे. त्यानंतर एक्स्ट्राची जी रांगोळी आहे ती झटकून घ्यायची आहे, कारण फेविकॉलला ती रांगोळी व्यवस्थित चिपकते आणि ती ड्राय होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. ड्राय झाल्यावर तुम्हाला हवं तसं तुम्ही डेकोरेट करू शकतात, लेस किंवा स्टोन्स लावून, नाहीतर नुसतंच वॉटर कलरने बॉर्डर तुम्ही करू शकताय. त्यानंतर ह्या शीट्सचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे, ज्यामुळे जमिनीवरच रांगोळी काढली असं वाटतं. त्यानंतर काम झाल्यावर ह्या शीट्स तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करून ठेवून देऊ शकतात आणि जेव्हा लागेल तेव्हा ते दारात किंवा कुठल्याही पूजेत वगैरे समोर पाटासमोर ठेवू शकतायत. असंही दुपारच्या फावल्या वेळात तुम्ही हे Ready रांगोळी शीट्स बनवू शकतात, ज्यामुळे सणावाराला आपला बराचसा वेळ वाचतो आणि एक प्रकारची फन ॲक्टिव्हिटी आहे, ज्यामुळे माइंड रिलॅक्स राहतो. यात मला Ira आणि तिची फ्रेंड त्रिशा दोघींनी फार मदत केली. दोघींनाही ह्या शीट्स बनवायला फार मज्जा येत होती. त्यात त्यांची सुट्टीची ॲक्टिव्हिटी पण झाली आणि माझंही काम झालं. असं तुम्ही तुमच्या मुलांना इन्व्हॉल्व करू शकतात ह्या शीट्स बनवताना.
बाप्पा किंवा कुठल्याही देवाची आरती करताना आपल्याला तुपाची फुलवात लागतेच, म्हणून बाप्पांचे आगमन होण्यापूर्वी आधीच तुपातल्या फुलवाती तयार असाव्यात. पूर्वी मी घरीच फुलवाती बनवायचे, पण आता मार्केटमध्ये चांगल्या फुलवाती मिळतात, त्यामुळे मी बाजारातूनच ह्या फुलवाती आणल्या आहेत. हे चॉकलेटचे मोल्ड आहे ज्याचा वापर मी फुलवाती बनवण्यासाठी करते. खरं तर चॉकलेट बनवण्यापेक्षा माझा फुलवाती बनवण्यासाठी ह्या मोल्डचा खूप वापर होतो. फुलवाती आधी तुपात भिजवून घ्यायच्या, मग मोल्डमध्ये फुलवाती ठेवायच्या ज्या भिजवल्या आहेत त्या फुलवाती, आणि मोल्डमध्ये तूप टाकायचं आहे. हे बनवत असताना तूप लिक्विड फॉर्ममध्ये असावं, ते थोडं गरम करून घ्यावं. या फुलवाती बनवण्यासाठी मी गाईचे साजूक तूप वापरले आहे. गेल्या वेळेला मी गाईचे तूप व डालडा तूप मिक्स केले होते, परंतु बरेच व्ह्युअर्सनी मला सांगितलं की डालडा तूप वातींसाठी वापरू नये. त्यानंतर मी दिव्यांसाठी फक्त साजूक तूप वापरते. त्यानंतर हे फुलवातींचे मोल्ड फ्रीजर किंवा फ्रीजमध्ये ठेवायचे जवळपास अर्ध्या किंवा एक तासासाठी. साधारण तासाभरानंतर हे मोल्ड मी फ्रीजमधून काढून घेतले आणि त्यातून त्या वाती डिमोल्ड केल्यात आणि एका डब्यात ठेवल्यात आणि पुन्हा तो डबा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. जेव्हा लागेल तेव्हा यातून फुलवात काढायची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्याने दिव्यातलं तूप हळूहळू वितळतं. ह्या फुलवाती अशा मोल्डमध्ये बनवल्यामुळे तुपाची क्वांटिटी बरेच असते आणि आपल्या सर्व आरत्या होऊन जातात, तरी पण ही फुलवात छान तेवत राहते. आणि ह्या फक्त भिजवलेल्या वाती आहेत ज्या पंचारतीसाठी लागतात, कारण पंचारतीची जी साईज असते ती फार कमी छोटी असते, त्यामुळे मी फक्त भिजवलेल्या ह्या वाती अशा तयार करून ठेवल्यात आणि त्या डब्यात स्टोअर करून पुन्हा त्याही फ्रीजमध्ये ठेवल्यात आणि जशा मला आरतीसाठी लागतील तसं मी काढत जाईन. पूजेसाठी लागणारे तांब्या पितळाचे भांडे एक दोन दिवस आधी साफ करून ठेवायचे आहेत. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी ही भांडी साफ करायची म्हटलं की खूप वेळ जातो, म्हणून ही वेळ घेणारी कामं किमान दोन दिवस आधी तरी करून ठेवावी. पूजेसाठी लागणारा ताटाचा सेट, अभिषेकसाठी ताम्हण, पळी, कलश, समया, पंचारती, अखंड दिव्यासाठी मोठा नंददीप हे आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे. शक्य असल्यास ताटात आधीच पूजेचे साहित्य ठेवले तरी चालेल, परंतु सध्या इकडे खूप पाऊस पडतोय आणि एका दिवसातच ही भांडी काळी पडतात ह्युमिडिटीमुळे, म्हणून हे धुतलेले भांडे मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हवाबंद पॅक करून ठेवत आहे, जेणेकरून ही भांडी काळी पडणार नाही आणि वेळेवरच मी त्यात पूजेचं साहित्य ठेवीन. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही आधीच त्यात अरेंज करू शकतायत. पूजेसाठी लागणारं साहित्य सामग्री आधीच बाजूला काढून ठेवायची, ज्यामुळे वेळेवर धावपळ होत नाही. त्यासाठी मी हा मोठा डबा घेतला आहे ज्यात पूजेसाठी लागणारी सामग्री ठेवली आहे. त्यात आहे गंगाजल, गोमूत्र, अष्टगंध, भीमसेनी कापूर, हळद कुंकवाचे डब्बे, अबीर, गुलाल, अत्तर बाटली, एक्स्ट्राची सुपारी, कापसाचे वस्त्र, कलशाला गुंडाळण्यासाठी लाल धागा, जानवं, मॅचबॉक्स, धूप, समई व दिव्यांसाठी लागणाऱ्या वाती, विड्याच्या पाच जोड पानांवर ठेवण्यासाठी पाच हळकुंड, पाच बदाम, पाच खारीक, पाच सुपारी, नाणी व पाच खोबऱ्याच्या वाट्या हे असं एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवले, तेही या डब्यात ठेवायचं आहे. गेल्या वर्षी आरतीत टाळ्या वाजवण्यासाठी हे बोटात अडकवणारे घुंगरू बनवले होते, तेही याच डब्यात ठेवते. मूर्तीखाली व कलशाखाली लागणारे गहू व तांदळाचे असे डबे भरून ठेवलेत. त्या दिवशी शक्य नसल्यास दोन तीन दिवस आधी विड्याची पानं, आंब्याचा डहाळा, दुर्वा व फुलं आणून झिपलॉक बॅगमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फुलं आणि दुर्वा मी वेळेवर आणणार आहे, पण सध्या विड्याची पानं आणि आंब्याचा डहाळा हा मी झिपलॉक बॅगमध्ये पॅक करून ठेवत आहे. आसनावर अंथरायला ही कापड काढून ठेवली आहे, जी लाल, पिवळ्या किंवा केशरी रंगाची असावी. कलशासाठी नारळ काढून ठेवायचा आहे. गणपतीला आणायला जाणार त्यासाठी आसनाचे पाट, त्यावर अंथरायचे कापड, बाप्पाला झाकण्यासाठी लाल वस्त्र, नवरोबाच्या डोक्यावर टोपी असं घेतलंय. वस्त्राने झाकण्यापूर्वी मूर्तीची पूजा करण्यासाठी कुंकवाचा करंडा, अगरबत्ती व काडीपेटी देखील द्यायची आहे. शिल्पकार किंवा दुकानदाराला हे नारळ देऊन त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत, कारण त्यांनी एवढी सुंदर मूर्ती बनवून आपल्या हाती सुपूर्त केली, त्यासाठी त्यांचे आभार मानणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांच्या आवडीचा भाग म्हणजे बाप्पाचं मखर सजवणं, तिथलं Decoration करणं. किमान एक दोन दिवस आधी डेकोरेशनची बेसिक तयारी हवी, ज्यामुळे वेळेवर धांदल उडत नाही, चिडचिड होत नाही आणि मुळात घरात पसारा होत नाही. ह्या वर्षी जुनंच Decoration वापरायचं असं आम्ही ठरवलं. पारस आणि मी तीन वर्षापूर्वी आम्ही ह्या ज्या पाट्या आहेत त्या आम्ही घरीच सगळं काही Decoration बनवलं होतं, कापड आणून वगैरे ते सगळं घरीच लावलं आहे आणि त्याचा एक वेगळा आनंद असतो. ह्या वर्षी जरा आराम म्हणून नवीन Decoration करण्यापेक्षा आम्ही जुनंच Decoration वापरात आणायचं असं ठरवलं. शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे नैवेद्य. बाप्पाला आवडणारा नैवेद्य म्हणजे मोदक, लाडू, खिरापत. मोदकांचा नैवेद्य आपण वेळेवरच बनवतो, खिरापत आधी बनवू शकतो. खिरापत बनवण्यासाठी मी हलका भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस घेतला आहे, साखर व अर्धा चमचा चारोळ्या घेतल्या आणि त्या मिक्सरमध्ये अलगद फिरवून घेतल्या. एका बरणीत ते शिफ्ट केलं आहे, जसं लागेल तसं प्रसादासाठी घ्यायचं आहे. पंचखाद्याचा प्रसाद बनवण्यासाठी भाजून घेतलेलं सुकं खोबरं, खडी साखर, खसखस, किशमिश व खजूर असे पंचखाद्य घेतले आहेत. हे सर्व जिन्नस एकत्र करून अलगद ग्राइंड करून घ्यायचे आहे आणि एका बरणीत शिफ्ट करून घ्यायचे आहे. ह्या बरण्या तुम्ही वरच ठेवू शकतात. तीन वर्षांपूर्वी मी असाच पूर्वतयारीचा व्हिडिओ शूट केला होता. त्यात मी बेसनाचे मोदक, मोदकांचे खव्याचे सारण असा नैवेद्य तयार केला होता. त्याचीही लिंक मी एंड स्क्रीनला देईन, नाहीतर कमेंट बॉक्समध्ये पिन कमेंटला ती लिंक देईन. तर प्लीज तो व्हिडिओ बघायला देखील विसरू नका, कारण तो व्हिडिओ सुद्धा खूप हेल्पफुल आहे या पूर्वतयारीसाठी. तर ही अशी होती बाप्पाच्या पूजेची पूर्वतयारी. मोठी सजावट असो किंवा नुसतेच आसनाचे पाट, उकडीचे मोदक असो किंवा नुसतीच चिमूटभर साखर, भल्ली मोठी मूर्ती असो किंवा नुसतीच तळहाता एवढी चिमुकली मूर्ती, बाप्पाला सारं काही स्वीकार्य आहे. माझा गोड बाप्पा भाव आणि भक्तीचाच भुकेला आहे. चला मग बाप्पा येण्यापूर्वी मनातले क्लेश, दुःख, चिंता सारं काही विसरून जाऊया आणि आपल्यातला चांगुलपणा, निस्वार्थपणा जागृत करून आनंदाने, श्रद्धापूर्वक भक्तिभावाने बाप्पाचं जल्लोषात स्वागत करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.